नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वागदरी येथील जिल्हा परिषद मुला मुलींच्या शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुला मुलींची शाळा वागदरी येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुलांच्या शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन सुरवसे होते. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. राज्यस्तरीय बुद्धिवंत प्रज्ञाशोध परीक्षेत अक्कलकोट केंद्र वागदरी मुलींची शाळेतील कुमारी ओजस्वी अमोल बोराळे इयत्ता तिसरी ही केंद्रात दुसरी आल्याबद्दल मानचिन्ह व रोख रक्कम बक्षीस सरपंच श्रीकांत भैरामडगी, उपसरपंच पंकज सुतार, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद घोळसगाव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाळेत तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण झाल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांची भाषणे झाली. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. जय भीम तरुण मंडळाकडून विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आले. तसेच ग्रामस्थांकडून विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास माजी उपसरपंच लक्ष्मीबाई पोमाजी, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद घोळसगाव, शारदाबाई रोटे, मृगेंद्र मुंदिनकेरी, राजकुमार यादव, देवांग कोणजी, चंद्रशेखर माने, श्रीशैल भरमदे, उमेश बनसोडे, महादेव सोनकवडे, बाळू पोमाजी, गजानन सुरवसे, शिवशरणप्पा सुरवसे, शहाजी सुरवसे, नरेंद्र त्रिगुळे, सोमास्वामी, युसुफ नदाफ, सिद्धेश्वर ख्याले, चंद्रशेखर नडगेरी, सिद्धार्थ शिंदे, महेश लोंढे, बंटी आरुणे, अभिजित बनसोडे, प्रेम प्रेमरत्न मुंदिनकेरी, दीपक आसुदे, शिक्षिका कलशेट्टी, शिक्षिका फंड, शिक्षिका कुणाले, शिक्षिका रेऊरे, शिक्षिका गिरी आदींसह ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक बाबासाहेब बनसोडे यांनी केले.
मी इयत्ता चौथीत शिकते. उत्सव तीन रंगांचा भारी आज सजला, उत्सव तीन रंगांचा भारी आज सजला. न नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजनांनी, माझ्या लाडक्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदात साजरा करीत आहोत. याच दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अत्यंत परिश्रम केले. त्यामुळे सर्व भारतीयांसाठी हा दिवस खूप अनमोल आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू, सुखदेव, चाफेकर बंधू यांसारख्या अनेक सशस्त्र क्रांतिकारांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. या लढ्यात अनेक स्त्री पुरुषांनी आपले प्राण त्याग केले. या क्रांतिकारांना आणि माझ्या भारत मातेला माझे.